वर चढल्यानंतर काय बोलतेस, कसं वाटतंय जरा?
वर चढल्यावर फिलिंग एकदम समथिंग समथिंग वाटते एकदम.
ढगात ढगात.
आता काय सांगू, उच्चार तोंडात आहे पण ते बाहेर येत नाही.
हा, पण बाहेर येत नाहीत.
मस्त एकदम.
हा बघा आमच्या इकडे लाखंदा बघा, हा बघा लाखंदा, काय वाटते तुला?
फिलिंग एकदम वेगळी वाटते, पण गरमी एवढी वाढली,
गरमी वाढली आणि कॅमेरे नुसते तोंडावर फिरतायत, असं वाटतं ना फटकं मी जाऊन, पण काय आता करणार.
कॅमेरे असं तोंडावरती एकसारखे होते.
जय शिवराय मित्रांनो, कशात सर्व? तर मजेत ना? पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो. तर आज आम्ही आलो आहोत भोमडीमध्ये, डवली भोमडीमध्ये. तर पुन्हा एकदा आंबे काढण्यासाठी आलो आहोत. तर तुम्ही आंब्याचं झाड प्रत्यक्षात बघू शकता की कशा प्रकारे भरलेलं आहे आणि कशा प्रकारे पूर्णपणे लागलेलं आहे. तर दाखवतो तुम्हाला, बघूया आपण. इथे झाड बघा तुम्ही, एकदम पॉवरफुल म्हणजे पॉवरफुल लागेल आहे. हे बघा लाकंदा, तरी पण बघायला गेलं तर या झाडावरून किती पेट्या निघू शकतात एका झाडावरून?
80 पेटी तरी निघू शकते.
तर बघायला गेलं तर या एका झाडावरून 80 पेट्या निघू शकतात, म्हणजे एवढं लागलंय बघा तुम्ही, पूर्ण संपूर्ण झाड लागलंय हे.
ही फक्त ही साईड आहे, ती साईड अजून बघू शकता
आंबा एकदम
तर आपण लाखनदादाला विचारूया, लाखनदादा आपण म्हणजे ओळखायचा कसा की आंबा तयार झालाय किंवा
त्या साईडला.
आंबा कसा ओळखू शकता, आतमध्ये हा डेट आहे ना पूर्ण, पूर्ण आत गेलेला आहे,
हा तुम्ही बघा, हा देठ जो दिसतोय आपल्याला, जो आत गेलेला देठ असतो, तर तुम्ही ओळखू शकता की आंबा तयार झालेला आहे.
तो पूर्ण तयार झालेला आंबा. आणि फवारणीचे हात आपले इथे 8 झालेले आहेत.
आणि ह्याच्यावरती 8 वेळा फवारणी मारून झाली आहे, त्याच्यामुळे आंबा एकदम फ्रेश दिसतोय आपल्याला पाहायला. हा बघा आंबा एकदम फ्रेश दिसतोय. हा आंबा तुम्हाला वाटत असेल की बाजूला लाल नाही तर तयार नाही आलाय, पण ह्याचा जो देठ आहे हा संपूर्णपणे आत गेलाय, त्याच्यामुळे हा आंबा तयार झालाय पूर्णपणे.
बघा, हा बघू शकता
बघा आंब्याचा कलर सुद्धा बघा तुम्ही, आणि झाड बघा तुम्ही इकडे पूर्णपणे झाड लागलं.
झाड दाखव पूर्ण कसा लागला. तेच खालचं दाखव.
हा बघा जमिनीला सुद्धा इकडे तुम्हाला पाहायला मिळेल की संपूर्ण जमिनीला टेकलेत आंबे.
इकडे फिरव माझ्याकडं. आता झाला
<laughs> झाड बघा तुम्ही, पूर्णपणे जमिनीला आंबे दिसतात या झाडाचे आपल्याला संपूर्ण. हे बघा, हे बघा, हा बघा वरती तुम्हाला फळ दिसत असतील आणि माल सुद्धा एकदम ताजा आहे आणि फ्रेश आहे.
आज डवळी डवळी बुंबडी
पण तू काय बोलू शकतोस?
काय बोलू शकतो मी?
हा?
बघा मस्त बघा.
हा?
इथून रत्नागिरी आपला दापोली 15 किलोमीटर
तर बघायला गेलो तर या डवळी गावापासून दापोली बघायला गेलो तरी आपण इथून 15 किलोमीटर दापोली आहे, 15 ते 20 किलोमीटर दापोली आहे इथून.
30 ते 30 अर्ध आम्ही अर्ध दापोलीत आलो बहुतेक.
इकडे फिरे एकदम माझ्याकडे थोडं आहे.
हा आता आमचा लाखंदा चढतोय इथं कुरपान घेऊन, याला कुरपान बोलतात आणि ह्याला झेला म्हणतात.
तुमच्या काय बोलतो कमेंट बॉक्स नक्की कळवा.
आणि इकडे ओमकार चढला आमच्या वरती, तो बघा
उशीर
हा ओमकारा चढायला एकदम फास्ट आहे. बघा कुठे गेला, पोहोचला पण.
हा.
त्यांनी पण ते पणू पण तोडत आहे आता तो.
आणि लाखन दादा आमचा इथून चढतोय आता, बघूया. लाखन कुठल्या फांदीला इलाजच?
हिला जातो खूप टाकले.
हा.
पूर्ण लोडून झाले.
वाकले वाकले.
मग नंतर तुला पण यावं लागेल इकडं.
वाचले लोडणे पूर्ण.
हा, कुरपान आणली नाही ना? पनूला कॅट द्यायला लागतील वाटतं.
अरे हिला नको पाणी.
आणि नानी कुरपण घेऊन
जा.
काय आणली नाही?
आणलेला.
हा बघा लाखन दादा आमचा.
हाय.
<laughs>
मी होता खाली
आणि तो तिकडे ओमकार. आता ही फांदी दोघे जण असं बोलतायत की फांदी एवढ्या म्हणजे भरलेत आंब्यानी फळानी की लोडनी खाली वाकलेत फांदी.
लोणी खाली
तर बघूया आपण जाऊया. ते बघा हातीने काढतायत आंबे अजून वर जाऊन सुद्धा. आमचा एक मेन गडी होता गौरव, तो मुंबईला आहे आता, त्याला बोलवलं आम्ही. पण आता इकडे बघा हा पनू, हा सुद्धा आमचा एक मेन गडी आहे. आता चढतोय तो सुद्धा वरती, दाखवतो तुम्हाला. चला बघा चढतोय.
हो बोललो ना तुला, बोललो काय बोललो.
आईला स्पीड बघा चढायची. पण जातोय कुठल्या फांद्याचा काय माहिती.
यावरच्या पण दिला.
वरच्या फांदीला ठीक आहे चल.
हा डॉक्टर माफ केलं.
चढला आमचा पनू वरती. इकडे ओमकार आणि लाखन दादा फुल मजबूत मध्ये फायर मध्ये आंबे तोडतायत.
अजून झेला घेतलेला पण नाहीये.
हा हा हे बघा हातानेच आंबे काढतायत अजूनपर्यंत. मला वाटतं पहिला एक दोन कुरपान हातानेच आंबे काढून सोडतील. जवळ एवढे आंबे तापलेत की अजून झेला सुद्धा लावले नाही आंब्यांना, फक्त हातानेच काढतायत.
हाता हाताचे आंबे आहेत मित्रांनो.
ओमकारने आमचं एक कुरपान सोड. ओमकार सोड.
हा आदर्श सांगितलं मला
हा बघा तुम्ही आंबा बघू शकता, एकदम फ्रेश आहे आणि एकदम ताजा आंबा आहे.
बरोबर.
घरा
हे आम्ही खालून काढले तेवढे, आता हा खाली करूया आपण. ओमकारने कुरपान सोडला आणि ओमकारने सोडल्यानंतर हा बघा लाखांना लगेच कुरपान सोडते.
फाटात तुटला
तुम्हाला बोललो ना की फटाफट आता कुरपान येणार आहेत. सावकाश सावकाश.
बोला
हा बघा, हा बघा आंबा बघा तुम्ही एकदम लगातार एका मागोमाग एक एका मागोमाग एक कुरपान आहे बघा.
ठेवलंच कुठं गाडी? बसतोस गाडी हो,
पोहे ना तो गाडीत ठेवली
कट कर जरा, कुरपण आले भरलेलं.
ती लॉक असेल ना पुढं?
तो नंतर लावलं कुरपण आलं.
ना, हीच आहे ओपन आहे.
तिकडे वरती पूजा आहे ना इथं ह्या सागर हे असू दे जाऊन.
कुठे? अच्छा अच्छा.
हा बघा या काकींनी आपल्याला नाश्ता आणलेला आहे इथे, चहा आणि नाश्ता. काकी नाव काय तुमचं?
दर्शना भापती.
दर्शना माबदी.
हम्म.
हा दर्शना माबदी. या काकींनी इथे आपल्याला नाश्ता आणलेला आहे. या काकींचंच हा झाड आहे, तर या मालकीन आहेत या झाडाच्या. तर त्यांनी आपल्या दरवर्षी या इथे आपल्याला काही ना काहीतरी नाश्ता देत असतात. आज आपल्याला कांदे पोहे आणि चहा दिलाय, तर मस्त वाटलं जरा. गावात येऊन माणसं सुद्धा चांगले आहेत या गावात आपल्याला पाहायला मिळतात. चला आपण नाश्ता करूया आता.
कांदेपोहे बनवलेले आहेत.
काकींनी कांदे पोहे बनवलेत आपल्यासाठी छान. लाखांदा वगैरे आता झाडांना उतरले ते बघा. आता नाश्ता करूया आपण आणि परत सुरुवात करूया.
या तुम्ही पण नाश्ता करायला.
तर बघा फायनली मला सुद्धा झाडावर चढायला लागले आता, कारण का आंबे खूप आहेत आणि फटाफट काढायचे आहेत. हा इथं ओमकार आहे, आम्ही दोघं एकाच फांदीला आलोय. बघा इथं वरती आलोय, इथं माझा कुरपान सुद्धा सेटअप झालाय. हे बघा हे आंबे सुद्धा इथे फटाफट फटाफट काढूया आपण आता.
माझी तोड एकदम भारी आहे या दोघांपेक्षा.
हा आजच्या गावात असं ठीक आहे.
माझी तोड
बरेच दिवस चढलो नव्हतो झाडावरती, आज चढलोय. बघूया माहोल करू आज आपण. फायनली आपला पहिला कुरपान भरलेला आहे बघा, सोडतोय आता. तर वर चढल्यानंतर काय बोलतेस, कसं वाटतंय जरा?
वर चढल्यावर फिलिंग एकदम समथिंग समथिंग वाटते एकदम.
ढगात ढगात.
आता काय सांगू, उच्चार तोंडात आहेत पण ते बाहेर येत नाही.
हां पण बाहेर येत नाहीत. <laughs> हा बघा आमच्या इकडे लाखंदा बघा, बघा लाखंदा काय वाटते तुला?
मस्त एकदम.
फिलिंग एकदम वेगळी वाटते, पण गरमी एवढी वाढली,
गरमी वाढली आणि कॅमेरे नुसते तोंडावर फिरतायत, असं वाटतं ना फटकं मी जाऊन, पण काय आता करणार.
कॅमेऱ्याच्या तोंडावरती एकसारखे होते.
हा आमचा पनू बघा, पनूला खाली उतरवली आणि आम्ही चढलो जरा वरती. त्याची फान झाली, जे त्याला जी फान दिली ते झाली ती, ती काढून झाल्यानंतर तो खाली गेला, मी चढलो दुसऱ्या फांदीवर.
आता काहीतरी बोल.
हात कर, हा या या.
मित्रांनो, खाली कराय ना.
हा
आम्ही आलो दुसऱ्या कंपाऊंडमध्ये, बघू शकता झाड. तर त्या डवली गावामध्ये घर भरणे आहे, तर आम्हाला चहा आणि नाश्ता आलेला आहे डबल, त्या काकीने दिलेला आहे फरसाण, चहा प्रसाद आणि चहा आहे याच्यामध्ये, बघू शकता. आणि तो बघा रत्नदीप कदम, तो बघा ब्लॉगर, बघू शकता तुम्ही, आंबा काढत आहे.
पनू युट्यूबर. हे बघा चला आपण डवलीतनं आणलेले आंबे बोंबडीतनं, हे आता निवड चालू आहे यांची. आज लाखांदा मारतोय निवड. तुम्हाला दाखवलं ना आंबे किती आणले आम्ही, एकूण 15 कॅरेट काढले. हे बघा इथे आता अर्धे काढले आहेत, अर्धे हे बघा अजून गाडीतच आहेत. आणि इकडे आमचा पनू आहे, हा बघा इथे चालू आहे. दमलीत गडी, दमलीत खूप, पनू पण दमलाय आमचा,
आंबे काढून.
आंबे काढून दमलाय. ओमकार आहे इथं. हा इथं बघा लाखांना निवड मारतोय आंब्यांची. आणि इथं मी पपई गावते आता, पपई खायला चला
तुमच्याकडे पपई बोलतात, तुमच्याकडे काय बोलतात कमेंट बॉक्स बोल ना.
या. मित्रांनो बघतोय आपण, तर आज आपण तुम्हाला सांगतो मी आज आंब्यांची साईज प्रमाणे आंबा कसा म्हणजे निवड मारतात, तर निवड कशा प्रकारे मारतात ती साईज प्रमाणे. तर हा कुठला ओमकार?
5 डझन.
हा आहे 5 डझन, म्हणजे 5 डझनी. तर एका बॉक्समध्ये 60 आंबे असतात. त्याच्यानंतर हा आपण लहान लहान बघतो हा आंबा, हा लहान आणि ह्याच्याहून थोडा मोठा म्हणजे हा बघा इथे, हा आहे 4 डझन. हा 4 डझन म्हणतो याला. आणि 4 डझन हा आमचा इकडे पनू भरतोय. दाखव तुम्हाला कशा पद्धतीने भरतोय तो. सर्वात तर आपण गवत टाकतो. गवत टाकल्यानंतर रद्दी टाकतो. रद्दी म्हणजे पेपर टाकतो आपण. आणि पेपर टाकल्यानंतर कशा प्रकारे भरतात तर बघूया आपण. तर अशी 5-5ची लाईन 3 बसतात, म्हणजे ना 15
15 15 18.
15 15, म्हणजे 2 लाईन 15 15च्या असतात. आणि वरची जी शेवटची लाईन शेवटचा वरचा जो थर असतो तो असतो 18चा. म्हणजे एकूण ह्याच्यामध्ये 48 आंबे बसतात, 3 थर असतात.
हा आंब्याची
आपण बघतोय जोटा, म्हणजे जो आपण 4 डझन भरला, 4 डझनच्या वरचा म्हणजे 4 डझनपेक्षा मोठा माल म्हणजे जोटा, म्हणजे 2 डझन म्हणतो आपण, तो हा माल आहे. तर दोन डझन पण कशा प्रकारे भरतात तो सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. सध्या तर आपण 4 डझन बघूया कशा प्रकारे. तर जो म्हटलं मी 15चा थर लावून आता पॅकिंग चालू आहे, म्हणजे आंबा हलू नये यासाठी पॅकिंग चालू आहे. आणि त्याच्यानंतर जो आपण शेवटचा थर लावणार आहोत तो म्हणजे 18 आंब्यांचा, तो सुद्धा दाखवतो बघा आता तुम्ही. हा झाला. हा झाल्यानंतर पॅक चांगला फिट केल्यानंतर त्याला पुन्हा एकदा वरतून गवत टाकायचा. 2 थर बसलेत, आता तिसरा थर बसतोय तो म्हणजे शेवटचा. पेपर सुद्धा आपण मोठा घेणार आहोत आता. आता मोठा पेपर आमचा फाडतोय पनू, बघा मोठा पेपर घेतलेला आता. आणि मोठा पेपर असा लावायचा आहे आता आपल्याला. मोठा पेपर झाल्यानंतर आपण वरती लावणार आहोत 6 6च्या 3 लाईन, म्हणजे एकूण होतात 18 आंबे. तर 18 आंबे आधी आपण लावले 15 15 15चे 2 थर आणि त्याच्यानंतर शेवटचा थर म्हणजे 18 आंब्यांचा थर. तर फायनली बघा तुम्ही, हा आपला झालेला आहे शेवटचा थर, म्हणजे पण किती 18 आंबे ना, 18 आंब्यांचा शेवटचा थर झालाय.
18 आंबे.
हा थर बसवल्यानंतर आपण पॅकिंग करणार. पॅकिंग केल्यानंतर गवत टाकलं, थांबा दाखवतो तुम्हाला.
कमी नाही आलं माझं.
तर बघा आता फायनली आता पनू आमचा पॅकिंग करते वरतून.
पाय दाखव, पाय पायांकुळ.
झालं आता वरचा पॅकिंग, शेवटचा थर. आता थोडा
आमच्या दावडीत काय रस्त्याच्या बाहेर खातात ते काय सगळं संगीत हे नाही आहे.
गवत टाकणार आता इथं. गवत टाकून झाल्यानंतर आता बॉक्स बघा कशा प्रकारे पॅक करतात.
बरोबर आहे, पुरा तोंड द्यायला लागतो ना.
हा आपण 4 डझन पॅक केलेला आहे. तुम्हाला मी 2 डझन सुद्धा दाखवणार आहे कशा पद्धतीने पॅक करतो.
चला जेवायला या.
हा जेवायला ठीक आहे, जेवा.
जेवायला. ये डाळ आहे,
<laughs> चला जेवायला आता. जेवाय काय आहे?
डाळ आहे आणि सोडे आहेत.
डाळ आहे, हा, सोडे, डाल, सोडे, भात.
हा आत्ताच आलो ना आपण डवलीतून, आत्ताच आलो ना आपण.
रानात आल्यानंतर जेवणाची जी मजा असते ती खूप असते. तिकडून आंबे घेऊन आता झालो आम्ही, पण रानातून आल्यानंतर जेवणाची मजाच खूप वेगळी असते. जेवण सुद्धा जास्त होतं. तर आता आपण 5 डझनी भरतोय बॉक्समध्ये. तर बघूया आपण कशा प्रकारे भरतोय ते तुम्हाला दाखवतो. तर सर्वात पहिले तर आपण गवत घेणार आहोत. गवत टाकल्यानंतर आपण घेणार आहोत रद्दी घेणार आहोत. ते रद्दी टाकल्यानंतर आपण आंबे भरायला सुरुवात करणार. तर असे 4-4चे 5 लाईन होतात आपल्या. एकूण 20 आंबे बसतात. एका थराला 20 आंबे बसतात. तर एकूण 3 थर बसतात, म्हणजे 60 आंबे बसतात एकूण पूर्ण बॉक्समध्ये. तर आपला पहिला थर बसवून झालेला आहे. तर पहिला थर लागल्यानंतर आपण याला परत वरतून रद्दी टाकणार आहोत. त्याच्यानंतर गवताने पॅकिंग करणार आहोत.
काय करतो
पुन्हा एकदा गवत, पुन्हा एकदा गवत टाकल्यानंतर अजून एकदा रद्दी, पेपर, परत आपल्याला तशाच टाईपमध्ये 20 आंबे लावायचे आहेत. तर आपला दुसरा थर लावून झालेला आहे. आता बघत असाल तुम्ही, हे सुद्धा 20 आंबे आपण लावले आहेत. आणि आता ह्याला सुद्धा पॅकिंग करणार आहोत तशीच. हे आपण साईडला गवत का टाकतो, कारण की आंबे हालायला नको, एकदम फिट्ट बसावेत. गाडीतून माल एक्सपोर्ट होतो त्याच्यामुळे.
कस्टमरने ओपन केल्यावर पेटी कशी एकदम.
त्याच्यानंतर हा आपण शेवटचा थर लावणार आहोत आता. तर आता वरती आपण मोठी रद्दी वापरणार आहोत, कारण का पॅकिंग एकदम पद्धतशीर वाटली पाहिजे.
तर आपला शेवटचा थर झालेला लागून 20 आंब्यांचा. तर आता परत आपण पॅकिंग करणार आहोत त्याला सुद्धा. तर अशा पद्धतीमध्ये पॅकिंग करतो. त्याच्यानंतर वरतून पुन्हा एकदा गवत, गवत टाकल्यानंतर बॉक्स पॅक करायचा. तर अशा पद्धतीमध्ये आपला 5 डझनी भरला तो 4 डझनी सुद्धा दाखवला आहे मी तुम्हाला. आपण नंतर तुम्हाला 2 डझन कसा भरला ते तुम्हाला दाखवणार आहे. चला, तर तुम्ही 5 डझनी 4 डझनी भरताना बघितलं, आता आपण 2 डझनी भरताना बघत आहोत. तर बघा कशा पद्धतीने 2 डझनी 2 डझनाची पेटी भरली जाते. बघा पनू भरतोय 2 डझनची पेटी. हे सुद्धा आंबे बघा कसे लावले जातात, असे उभे लावले जातात. एकूण 12 आंबे खालती आणि 12 आंबे वरती, म्हणजे 2 थर लागले जातात. 12 दुणे 24, एक डझन मध्ये 12 आंबे. तर अशा पद्धतीने खालचा थर हा पूर्णपणे झालेला आहे. त्यानंतर रद्दी मारली जाते. त्याच्यानंतर रद्दी मारल्यानंतर गवत पहिली पॅकिंग करायची बाजूने. ही पॅकिंग होते. पॅकिंग झाल्यानंतर वरती गवताचा एक हात येणार, गवत पसरवलं जाईल याच्यावरती जाड पद्धतीमध्ये. आणि त्याच्यानंतर त्या गवतावरती पुन्हा एकदा रद्दी. तर अशा टाईपमध्ये गवत पुन्हा एकदा वरती भरलेलं आहे. त्याच्यानंतर आता रद्दी टाकली जाईल आणि रद्दी टाकल्यानंतर हे जे 12 आंबे आहेत ते त्याच्यानंतर त्याच्यावरती लावले जातील. तर बघा पुन्हा एकदा कशा पद्धतीने लावते.
आणि फळ बघू शकता तुम्ही, 2 डझनीचा फळ खूप मोठ्या पद्धतीने बघायला मिळतो आपल्याला, 2 डझनीचा फळ बा. तर असे झालेत लावून आपले, वरचा थर सुद्धा लावून झालेला आहे 12 आंब्यांचा. आणि आता पॅकिंग पॅक, आता गवत गवत जाईल त्याच्यानंतर पॅकिंगसाठी आपल्याला साईडला पॅक करतो आपण, कारण का ते न हलण्यासाठी गाडीमधून माल जात असतो त्यामुळे. आणि आता वरती असा थोडा गवत पसरवला जातो, त्याच्यानंतर बॉक्स पॅक केला जातो. अशा पद्धतीने बॉक्स पॅक केला जातो. तर अशा पद्धतीने 2 डझन भरताना तुम्हाला बघितले असेल तुम्ही. आणि इकडे बघा, हे आपण जे डाग भरतो त्यांना बांधली कशा पद्धतीने बांधलं जातं ते लाकडांना बांधतोय आता बघा, दाखवते तुम्हाला. तर एकदम टाईट बांधला जातं यांना.
ते खाली चौका.
तर बांधायची पद्धत बघा तुम्ही, बॉक्स बांधायची पद्धत.
सगळं सोबत होतं मग
लाखांना त्याला सवय झाली, त्याच्यामुळे तो एकदम फास्ट मध्ये काम करतोय, फास्ट मध्ये बॉक्स बांधतोय. हे बघा, ही बॉक्स बांधण्याची पद्धत
हा कुठला नाही.
खूप चांगल्या पद्धतीने बॉक्स बांधले जातात.
भरशील ना तू? मी भरतो. आणि ह्याच्यात हे 60 आंबो भर आहेत.
हे बघा, अशा पद्धतीने बॉक्स भरले जातात.
तर मित्रांनो, तुम्हाला आंब्यांची व्हिडिओ कशी वाटली
आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा.
नक्कीच कळवा.
व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटू आता पुढच्या धमाकेदार नवीन ब्लॉगमध्ये. चला आतासाठी बाय बाय. जय भवानी, जय शिवराय.